तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता मी अंड्याची रेसिपी बनवतो, अंडा पोळा. तर पाहूया कसा बनवतात. वाटीत अंडा फोडून घेतला आणि kotimbir आणि मिरची टाकले. आता आपण मसाला टाकूया थोडा, थोडी हळद, हळद बस. आता थोडंसं मीठ टाकून घेऊया. मीठ टाकलं आहे, आता ढवळून घेतो. एकदम बारीक ढवला. तर माझं ढवळून झालं आहे. आता तव्यामध्ये तेल ओतून घेतो. तेल ओतलं आहे, आता सगळीकडे पसरवतो. तर आपलं तेल पसरवून झालं आहे, तर आता त्यात अंड्याचं फोडलेला रस टाकूया. मी आता अंड्याचं हे टाकतोय पोळा करण्यासाठी. पकड घेतो आणि सगळीकडे पसरवतो, म्हणजे पोळा मोठा होईल. पोळा शिजतोय तव्यामध्ये, तर तवसर आपण वेट करूया. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि व्हिडिओला लाईक करा आपल्या मित्रांसोबत. तर याला आता मी पलटी करून घेतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. बघा, हा आपण आता पोळा बनवलेला. मित्रांनो, व्हिडिओ आवडले तर लाईक करा. रेसिपी अंड्याची तुम्हाला मी दाखवले कशी बनवतात, तर मला सगळं येतं बनवता. तर व्हिडिओ आवडले तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. मिळूया पुढच्या व्हिडिओत.